नमस्कार, माझे नाव अविनाश सूर्यकांत काळे, हडपसर सातवाडी, प्रभाग क्रमांक 16 या मतदारसंघातनं मी आणि भाग्यश्री विक्रम जाधव आणि अविनाश सूर्यकांत काळे हे दोन उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने आम्ही दोन उमेदवार या रणांगणात आहोत. प्रभाग क्रमांक 16 हडपसर सातवाडी या प्रभागामध्ये आज माझ्याबद्दल बोलायचं म्हणलं तर हबप सोपानराव बाळाजी काळे यांचं एक मोठं प्रस्थ या भागात होतं, हडपसर भागात. त्यांना काका म्हणून सगळे संबोधायचे. त्यांचा नातू मी स्वतः आहे आणि तसेच आमचे चुलते मारुतराव काळे हे या भागातनं त्यांनी जवळजवळ 20 वर्ष नेतृत्व महानगरपालिकेतनं नगरसेवक या पदावर राहून केलेलं आहे. तर आमच्या कुटुंबाला सामाजिक आणि राजकीय दोन्ही वारसे लाभलेले असताना आजपर्यंत आमच्यातनं कोणीही या भागात इलेक्शन या क्षेत्रात उतरलं नव्हतं. पण आज सर्व आमच्या वस्तीतील असतील किंवा गावातील लोकांनी सर्वांनी मिळून असं ठरवलं की यावेळेस आपल्या भागातनं तुम्हाला आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करू आणि तुम्हाला या निवडणुकीच्या रिंगणात उभं करू. याच्याकरता सर्व गावकरींनी आमच्या म्हणजे हडपसर परिसरातील सर्व नागरिकांनी मला एक मोठा पाठिंबा दिला आणि पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकून पार्टीने आमच्या मला चिन्ह आणि AB form देऊन मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. याबद्दल मी प्रथमतः आमच्या पक्षाचेही आभार मानतो. आणि तसेच या भागातील जर सामाजिक काम असेल किंवा काय असेल या भागात सर्व परीने काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं राहील. कुठलीही परिस्थिती असो, प्रत्यक्ष लोकांना भेटून त्या भागातील काय अडीअडचणी आहेत काय आहेत ते जाणून घेऊन मी या भागाचा विकास करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रयत्न केला जाईल माझ्याकडनं. आणि वैयक्तिक माझ्याबद्दल म्हणलं तर मी स्वतः माझा दुधाचा व्यवसाय आहे. सकाळी उठल्यानंतर मला दूध हा माझा व्यवसाय प्रथमतः पूर्ण करावा लागतो. त्या व्यवसायातनं मी या संपूर्ण प्रभागात फिरावं लागत असतं मला. त्याच्यामुळे प्रभागात कुठल्या भागात काय अडचणी आहेत, कोणाच्या काय अडचणी, हे सर्व मला चालता बोलता सकाळी एक 2-3 तासाच्या कामाच्यात माझ्या वेळात त्यावेळेसच कळून जात असतात. त्याच्यामुळे प्रभागातल्या अडचणी काय आहेत, लोकांच्या अडचणी काय आहेत हे लगेच मला जाणवतं. त्यामुळे त्या पद्धतीने काम करण्याकरता मला हा एक चांगला विषय आहे की बाबा व्यवसाय बघता बघता मला सामाजिक काम करता येतं आहे. त्या पद्धतीने मी माझं काम करतो आहे. लोकांनीच मला सर्व एक मुखाने सपोर्ट केला. त्यामुळं मी आज या प्रभाग 16मधनं आम्ही दोन जणं भाग्यश्री विक्रम जाधव आणि अविनाश सूर्यकांत काळे, भाग्यश्री जाधव या ब गटातनं 1 नंबरचं त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, आणि तसेच मी क गटातनं 2 नंबरला माझं चिन्ह आहे अविनाश सूर्यकांत काळे तुतारी वाजवणारा माणूस. या आम्हाला दोघांना जो पक्षाने आमच्यावर विश्वास टाकला आणि लोकांनी जनतेने आमच्यावर जो विश्वास ठेवला तो सार्थ करण्याची आमची पूर्णतः तयारी आहे.
आणि सत्तेशिवाय हे काम होत नाही.
मतदारांना काय आवाहन करा?
तसेच मी माझ्या सर्व मतदारांना हे आवाहन करतो की एक सामाजिक जाण असणारा आणि सर्वसामान्य कुटुंबातनं मी येत असल्यामुळे आणि या भागात माझं पूर्ण नेटवर्क हे ग्राउंडवरती असल्यामुळे सर्व मतदारांना आम्ही ही विनंती करतो की सर्वांनी आम्हाला दोन्ही उमेदवारांना आमच्या एकमताने बहुमताने विजयी करावं असं आम्ही सर्व मतदारांना आवाहन करतो आणि त्यांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा ही विनंती सर्व मतदारांना मी करतो. धन्यवाद.